महाराष्ट्र शासनानं बुलढाणा येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलंय. दोन हजार चोवीस पंचवीस पासून हे महाविद्यालय बुलढाणा येथे सुरू झालंय, परंतु शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे हतेडी बुद्रुक येथे करण्याचं प्रस्तावित आहे. प्रत्यक्षात हे गाव बुलढाण्यापासून दूर आहे, त्यामुळं रुग्ण आणि विद्यार्थ्यांना गैरसोयीचं होणार आहे. हे महाविद्यालय बुलढाण्यामध्ये आहे आणि जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. बुलढाणा येथे आवश्यक असणाऱ्या भौतिक सोयी सुविधा, जागा, इमारत इत्यादी गोष्टी उपलब्ध देखील आहेत. शासकीय महाविद्यालयासाठी आवश्यक असणाऱ्या बेडची संख्या देखील उपलब्ध आहे. शासनानं नेमलेल्या अभ्यास समितीनं सुद्धा बुलढाणा येथेच हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्यास उपयुक्त ठिकाण आहे असं नमूद केलंय. हतेडी हे ठिकाण सर्व दृष्टीनं गैरसोयीचं असल्यानं रुग्णांना त्रास होईल आणि रुग्णांचा वेळ देखील वाया जाईल. बुलढाणा येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झाल्यास शासनाच्या इमारतीवर होणारा मोठा खर्च वाचू देखील शकतो. तरीही जिल्ह्यातील सर्व जनतेच्या हितार्थ आणि विद्यार्थी यांच्या वतीनं प्रस्तावित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा येथेच व्हावं अशी मागणी बुलढाणा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कृती समितीच्या वतीनं आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच आपल्या मागण्यांचं निवेदन सुद्धा त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे.
बुलढाणा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कृती समितीच्या वतीने आजच एक निवेदन जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आले आहे. आमच्या समितीची अशी मागणी आहे की बुलढाणा येथे जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शासनानं मंजूर केलेलं आहे त्याबद्दल आम्ही शासनाचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि नुकतंच या सत्रापासून दोन हजार चोवीस पंचवीस हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा येथे सुरू झालेले आहे. शंभर विद्यार्थ्यांचे प्रवेश इथे पूर्ण झालेले आहेत. परंतु येणाऱ्या काळात हे महाविद्यालय हतेडी बुद्रुक इथे करण्याचे प्रस्तावित आहेत. प्रत्यक्षात हतेडी बुद्रुक हे गाव बुलढाण्यापासून पंधरा सतरा किलोमीटर दूर आहे आणि हतेडीला जर हे शासकीय महाविद्यालय नेल्यास ते सर्वांना, रुग्णांना, लोकांना, विद्यार्थ्यांना गैरसोयीचे होईल. बुलढाणा येथे आवश्यक सर्व भौतिक सुविधा उपलब्ध आहेत, इमारती आहेत, आवश्यक रुग्णसंख्या इथल्या दवाखान्याला आहे, सर्व सोयी बुलढाण्यात असताना हा हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हतेडी देण्याचा प्रयत्न का? कारण तिथे नेल्यास त्यावर अतिरिक्त खर्च होईल, अनेक वर्ष हे महाविद्यालय होणार नाही, त्यामुळे याचा सर्वांना त्रास होईल. बुलढाणा हे शहराचे ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे जिल्ह्यासाठी, <coughs> त्यामुळे बुलढाणा येथे हे महाविद्यालय व्हावे अशी आमची विनंती आहे आणि शासनाने याचा विचार करावा अशी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवले आहे.